इकडे या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक एक सुटला, एक गाडी बाद झाली. दोन गाड्या पळतायत, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे.
हॅलो.
सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. काळभोर हरपळवाडी सुट्टी मेकर बागडचे. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. हालगीवाले थोडक्यात घ्या हो. हालगीवाले, हालगीवाले. दुसरा गट पळून आला तरी आपण वाजवतच राहताय. सुंदर. माग तीन वेळा तीन सुटला, तीन सुटला आणि लढत चालू झाली. पाच गाड्या पळतात, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. एक नंबर तास नाही ऐकणार नाहीत, किती बोला कसंही बोला. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. तीन मध्ये लढत लढत झाली. मागच्या गाड्या बघा. दोनशेचं पारितोषिक आहे.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. चार सुटलाय, चार पळतोय. गाड्यावर लक्ष द्या, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात. हा लढत झाली. घ्या निकाल घ्या. सुंदर गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. सात गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं एक पारंपरिक मैदान, जय हनुमान तालीम संघ नागठाणकरांचं मैदान. लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत आहे, लढत झाली.
तो या मैदानाचा नऊ मध्ये लढत चालू आहे. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. गाड्या क्रमांक नऊ पळतो या मैदानाचा. लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे नऊ मध्ये. सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. बघा गाड्या बाद झालेल्या गाड्यावर लक्ष द्या. तीन गाड्या पळतायत. सुपरफास्ट बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. बघा दोनच गाड्या पळतायत का काय? हा सुंदर. एक दोन तीन चार पाच सहा. या मैदानाचा आणि अकरा मध्ये एक गाडी बाद झाली. पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. अकरा पळतोय या मैदानाचा. सुंदर गाड्या पळतायत.
गाड्या सुटल्या, पब्लिक बाहेर.
या मैदानाचा बारा सुटला आणि बारा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा. सतरा वाले गाड्या झोपलेत का? सतरा वाले गाड्या झोपा. सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला तेरा सुटला. गाड्यावर लक्ष द्या. पाच गाड्या पळतात तेरा मध्ये आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. गाड्या पळतायत. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. सोडा. चौदा सुटला. चौदा पळतो या मैदानाचा आणि सात गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत. गाड्यावर लक्ष द्या. निकाली पंच लक्ष द्या. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे कबाली पळतोय आणि प्रशांत ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला पंधरा पळतोय. पंधरा मध्ये लढत चालू आहे.
बघा लढत लढत झाली. शंकर ग्रुप किरोली आणि तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी राजा फॅन्स क्लब आरवी कळंबी या दोन गाड्यांना सामना निकाल दिला. शंभू ड्रायव्हर उमरजकरांना पाचशे रुपयाचा ऑनलाईन बक्षीस आहे उमरजकरांच्याकडून, किरोलीकरांच्याकडून. गाड्यावर लक्ष द्या. दोन आणि तीन लढत चालू आहे, दोन गाड्या पळतायत. हा ड्रायव्हरचा पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व. सतरा सुटला या मैदानाचा आणि सतरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. सतरा मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्याचा रणसंग्राम. भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक सतरा सुंदर आणि बाळू ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. या मैदानातला अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी बाद झाली आणि शेवटची या ठिकाणी दहा मिनिटात तीनच पावत्या या ठिकाणी नोंद करून घेतल्या जाणार आहेत. सुंदर लढत झाली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालू आहे. हो खाली उतरा घेऊ, खाली उतरा घेऊ. वीस पळतो या मैदानाचा आणि वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे.
एक नंबर तासावर गाडी पळते, प्रेक्षक लक्ष द्या.
बघा दोन गाड्यात लढत लढत झाली.
लढत झाली.
सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. एकोणीस मध्ये ए एक गाडी पलीकडे आली या,
गाडीवर लक्ष द्या प्रेक्षक.
पलीकडनं तासात गाडी आली या. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे, लढत आहे, लढत झाली.
लढत झाली.
वळवा वीस, वळवा वीस मध्ये लढत चालू.
गाड्या सुटल्या.
एकवीस सुटला,
प्रेक्षक मागे या, प्रेक्षक एक नंबर तासावले. गाड्या सुटल्या.
एकवीस पळतो या मैदानाचा आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. एकवीस पळतो या मैदानाचा, लढत आहे दोन गाड्यात, लढत झाली. आणि बावीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, गाड्यावरती लक्ष द्या, लक्ष द्या. सुंदर गाडी पळते. ए मागे गाडी बाहेर आली गाव भाऊ मागे या. लढत आहे, लढत झाली.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या.
प्रेक्षक गाड्यावरती लक्ष द्या.
वळवा चोवीस वळवा, चोवीस वळवा, माग चोवीस वळवा. घ्या जरा गती घ्या, जय सोमा गती घ्या.
सुंदर असे लढत झाली.
चोवीस सुटला या मैदानाचा आणि चोवीस मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत, लढत चालू आहे चोवीस मध्ये. घ्या माग पंचवीस लावून घ्या सोमा, सोमा माग पंचवीस लावून घ्या. गाड्या क्रमांक या मैदानातला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. एक नंबर तासवले मागे या, गाडी पळते. हे एक नंबर तासावले, गाडी पलीकडची बाद झाली. गाडीवर लक्ष द्या. सुंदर लढत झाली. मागच्या गाड्या बघा, दोन गाड्या बाद झाल्या. गाड्यावर लक्ष द्या. बघा गाड्या किती बाद झाल्या, किती सरळ आल्या. पंच लक्ष द्या आणि पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहणार आहे. लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. लढत आहे, लढत झाली. सत्तावीस सुटला. हे दोन गाड्या बाहेर गेल्यात. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. एक गाडी मागे आली पब्लिक मध्ये.
प्रेक्षक बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या.
तीन गाड्या बाद झाल्या
कोणाला काही इजा झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही. आपापल्या जबाबदारी मैदान भरायचंय.
आणि चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. येऊ द्या चला, चौतीस आठ येऊ द्या.
निर्विवाद वर्चस्व.
शेवटचा गट शेव अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, पक्षाची गाडी. आणि पी एस I अंतम खाडे यांचा पक्षा पळाला. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. गाडी आली, एक नंबर तासाव गाडी आली आहे. गावाले गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीस सुटला. घ्या मागे एकतीस लावून घ्या, एकतीस मागे लावून घ्या. तीस पळतोय. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या हो. दोन गाड्या बाहेर गेल्या, बाहेर गेलेल्या गाड्यावर लक्ष द्या. सुंदर निर्विवाद वर्चस्व. सोळा एकतीस सोडा आणि एकतीस मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. एकतीस पळतोय या मैदानाचा. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. एकतीस मध्ये सात गाड्या पळतायत आणि लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत. निर्विवाद वर्चस्व. गाड्यावर लक्ष द्या हो. पहिली गाडी कडेची बसली, ती सुटला. गड क्रमांक या मैदानातला तेहतीस पळतोय. गाड्यावर लक्ष द्या.
प्रेक्षक मागे सरा प्रेक्षक.
लढत आहे, लढत झाली. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या प्रेक्षक पाठीमागे सरा.
शेवटचा गट चौतीस सुटला.
एक नंबर तासावर गाडी पळती.
अरे मागे या, एक नंबर तासातले गाड्या आली मागणे.
प्रेक्षकांनी पाठीमागे या. प्रेक्षक मागे सरा, गाड्या सुटल्या.
गाड्यावर लक्ष द्या.
अक्को ड्रायव्हर आपशिंकर.
लढत या मैदानाचा एक पद सुटला.
सेमी सुटला एक.
सुंदर गाड्या, सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. आट्या आणि तटीची लढत लढत पाहायला मिळते. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी एक पळतोय. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. लढत आहे, लढत झाली. सेमी फायनल या मैदानाचा दोन आणि दोन मध्ये लढत चालू झाली.
मागणार का?
सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. सेमी दोन मध्ये सहाची सहा गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. लढत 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 झाली. आणि समालोचन करताना गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या बरं का, गाड्या सुटल्या.
सेमी दोन मध्ये सुंदर गाडी पळाली. पहलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी कात्रजकरांचा या ठिकाणी
कसं आहे दुर्गावरती बघा इकडं, ह्याला म्हणायचं नाद.
समालोचन करताना पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
चालू झाली सेमी फायनल या मैदानाचा चार पळतो आणि चार मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. ए मागे या, एक नंबर तासावले. सुंदर लढत चालू आहे. लढत आहे, लढत.
अहो ह्याला म्हणायचं ना.
फायनल या मैदानाचा पाच सुटला.
ओ माग या बर का पब्लिक, नका राव पुढे येऊ. एक नंबर तासातली गाडी पळती बर का पब्लिक, पुढे जाऊ नका. ओय तोंडावले पब्लिक या माग.
लढत आहे, लढत झाली.
सुटला.
सेमीफायनल या मैदानाचा सहा सुटला. लढत चालू आहे.
ओय तोंडावले पब्लिक दादा शेलार माग जा बरं गाडी. ओय यार तोंडावले पब्लिक माग सर का.
गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाडी पळते. सुंदर अशी लढत लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
शेवटचा सेमी सुटला.
सेमीफायनल या मैदानाचा सात सुटला. लढत चालू झाली.
हा कसं पळतंय याला म्हणायचं ना. ए तोंडावर पब्लिक सारखा माग.